नमस्कार. श्री स्वामी समर्थ मराठी कथा, श्रद्धेचा दीप, श्री स्वामी समर्थ कृपेची कथा. श्री स्वामी समर्थ. या विश्वामध्ये जेव्हा माणूस पूर्णपणे थकतो, जेव्हा सगळे मार्ग बंद वाटू लागतात, तेव्हा स्वतःच्याच नशिबावर प्रश्नचिन्ह उभं राहतं, तेव्हा एकच नाव आशेचा दीप बनून उजळतं, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटचे महाराज, अनंत करुणेचे सागर, श्रद्धेवर जगणाऱ्या प्रत्येक भक्तांचे आधारस्तंभ. आजही ही कथा फक्त ऐकण्यासाठी नाही, तर मनात साठवण्यासाठी, जीवनात उतरण्यासाठी आहे. ही कथा आहे संकटात सापडलेल्या एका सामान्य माणसाची आणि त्याच्या जीवनात स्वामी समर्थांनी घडवलेल्या अलौकिक परिवर्तनाची. कथा सुरू होण्याआधी मनात एकच प्रार्थना करा, स्वामी समर्थ, मनाचे दार उघड. चल तर मग स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होऊन या दिव्य कथेला सुरुवात करूया. अक्कलकोट नगरी त्या दिवशीही नेहमीसारखीच होती. सूर्याची कोवळी किरणे मठाच्या कळसावर पडत होती. पक्ष्यांचा किलबिलाट आणि भक्तांचा मंद जप वातावरण पवित्र करत होता. मठाच्या ओसरीत ध्यानस्थ अवस्थेत बसलेले श्री स्वामी समर्थ, डोळे अर्धवट मिटलेले, चेहऱ्यावर विलक्षण तेज आणि शांतता. ज्या दिवशी गावात एक तरुण आलेला होता. नाव रामू, वयाने 25शीच्या आसपास. पण चेहऱ्यावर थकवा, डोळ्यात निराशा आणि मनात असंख्य प्रश्न. आयुष्यात अपयशावर अपयश, घरची गरिबी, नोकरी गेली होती, मित्र दूर झाले होते आणि देवावरचा विश्वासही डगमगला होता. रामू मठात आला, पण मनात शंका होती. देव खरंच असतो का? माझ्या दुःखाचं काही उत्तर आहे का? तो मठाच्या एका कोपऱ्यात बसला. स्वामी समर्थांकडे पाहण्याचेही धैर्य होत नव्हतं. काही वेळाने स्वामी समर्थांनी डोळे उघडले आणि थेट रामूकडे पाहिलं. स्वामी समर्थ, "काय रे, इतकं ओझं कशाचं वाहतोस?" रामू चकित झाला. तो काही बोलण्याच्या आधीच स्वामी पुढे म्हणाले, "शब्दात नाही, मनात बोल." रामूच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने आयुष्यभराचे दुःख मोकळं केलं. अपयश, गरिबी, अपमान, सगळं काही. स्वामी समर्थ मंद हसले, "रामू, संकटं ही शिक्षा नसतात, ही शुद्धीकरण असतात." रामूला काहीच कळेना. स्वामी पुढे म्हणाले, "सोनं जसं आगीत तपतं, तसं माणूस संकटात घडतो." त्या दिवशी स्वामींनी रामूला मठातच राहायला सांगितलं. रोज पहाटे उठून स्वामींची सेवा, मठातील काम, भक्तांची मदत हे सगळं रामू करू लागला. सुरुवातीला त्याला हे सगळं कठीण वाटायचं, पण हळूहळू त्याच्या मनात शांतता येऊ लागली. एके दिवशी गावात दुष्काळ पडला. अन्नटंचाई झाली. लोक भयभीत झाले. मठातही धान्य संपत आलं. भक्तांनी स्वामींना विचारलं, "महाराज, आता काय होईल?" स्वामी समर्थ शांतपणे म्हणाले, "विश्वास ठेवा, चिंता नको.
त्याच रात्री स्वामींनी रामूला बोलावलं. "रामू, उद्या सकाळी गावाबाहेरच्या ओसाड विहिरीकडे जा." रामू गेला. तिथं विहिरीत पाणी नव्हतं. तो गोंधळला. पण स्वामींचा आदेश होता. त्याने विहिरीच्या कडेला बसून स्वामींचा जप केला. थोड्याच वेळात आकाश ढगांनी भरलं आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. विहीर पाण्याने भरून वाहू लागली. गावकऱ्यांनी हे दृश्य पाहिलं आणि स्वामींच्या चरणी नतमस्तक झाले. रामूच्या मनात पहिल्यांदाच दृढ विश्वास जन्माला आला. काही दिवसांनी स्वामी समर्थांनी रामूला म्हटलं, "आता तुझी परीक्षा संपली." रामूला गावात चांगली नोकरी मिळाली. घरची परिस्थिती सुधारली. पण तो गर्विष्ठ झाला नाही. रोज स्वामींच्या दर्शनाला येत राहिला. एके दिवशी त्याने विचारलं, "महाराज, माझं जीवन का इतकं कठीण होतं?" स्वामी समर्थ म्हणाले, "कारण तुला इतरांचा आधार व्हायचा होता." काही वर्षांतच रामू गरिबांचा आधार बनला. तो नेहमी म्हणायचा, "माझ्या आयुष्यातील अंधार स्वामी समर्थ दीप बनून आले." एक दिवस स्वामी समर्थ ध्यानात बसले आणि अदृश्य झाले. पण रामूच्या मनात आणि जीवनात स्वामी कायमचे वास करू लागले. आजही अक्कलकोटमध्ये जाणारा प्रत्येक भक्त म्हणतो, स्वामी समर्थ भेटतात, फक्त श्रद्धा लागते. संकट आपल्याला तोडण्यासाठी नाही, तर घडवण्यासाठी येतात. जिथे श्रद्धा असते, तिथे स्वामी समर्थ स्वतः मार्ग दाखवतात. मित्रांनो, ही कथा इथे संपली असली तरी स्वामी समर्थांची कृपा कधीच संपत नाही. जर आजच्या कथेमुळे तुमच्या मनाला थोडीशीही शांती मिळाली असेल, तर तुमच्या डोळ्यात श्रद्धेचा एक थेंब आला असेल, तर समजा स्वामी समर्थांनी तुमचं ऐकलं आहे. नेहमी लक्षात ठेवा, आपण एकटे नाही. स्वामी समर्थ सदैव आपल्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ कृपा सदैव तुमच्यावर राहो. पुन्हा भेटू अजून एका दिव्य कथेसह. तोपर्यंत स्वामी समर्थांचे नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतर स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.